Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
स्ट्रॉंग रूमकडे कडेकोट बंदोबस्त. एकवीस डिसेंबरच्या निकालाकडे शेवगावची नजर. निकालांपूर्वी शेवगाव तापलं. कोण बाजी मारणार? सुरक्षा कडक. शेवगाव नगर परिषद निवडणुकीच्या मतदानाला एक आठवडा उलटून गेला असला तरी शहरात अजूनही तणावाचं वातावरण कायम आहे. एकवीस डिसेंबरला होणाऱ्या निकालाकडे संपूर्ण शहराची नजर लागलेली आहे. ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम बाहेर एस आर पी एफचे पथक व स्थानिक पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. उच्च क्षमतेचे सीसीटीव्ही, चोवीस तास नजर आणि अनाधिकृत व्यक्तींना प्रवेशबंदी अशी कडक सुरक्षा ठेवण्यात आली आहे. निकालाने शहरातील राजकीय समीकरणे बदलणार का? कोणत्या पॅनलचा पलडा भारी? नगराध्यक्षपद कोणाच्या वाट्याला जाणार? यावरून शेवगावमध्ये राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलं आहे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.